खिकडी यायला काय? ए, थांबकी बांधूस तर जम नाही होय तुला. हा लका तुमचं करायचं का ते घरचं करायचं का काय? लका तुम्ही लय वैताग दिलाय मला. आता जायचं तिथं तुमचं शेण काढायचं. माझ्याकडे कुठं आलाय का तिथं ते औषध मारायचं. आणि तुमच्या दोघा सांगतोय, आता जर कालवा केला ना लय दुखतील बरं का मी. ए तुला सांगतोय, हा असंच गप खा आणि वरडू नको, कालवा करू नको. इकडे खा. हा, हे गुरं बांधले ते आता कालवा करतात का काय माहिती. आता हे शेण काढायचं लगेच शेणचं. सारखं का हे शेण काढ आणि उकाड्यावर टाक, दुसरं कामच नाही. शेतकऱ्याच्या मागं काम. माणसाला वाटतं शेतकरी म्हणजे लय ही कितीला का हाकत्यात हे गुरं, एवढं असतं वय. खात्यात नुसती कालवा करतात आणि हाकत्यात. आता शेण काढले की लगे आता ते औषधाला पंप घेऊन राहणार जाईल. का जेवायचो का हो मी?
एवढ्या खायला टाकते कोंबड्यांना. भाकरी केलं की शेतात जायला होईल बाई. तो काय त्या तर निम्या तर तिथंच राहिले, आता काय खायचे ते. तेवढे भाकरी घेते बाई करून, बाबाचा परत कालवा होईल. म्हणजे स्वयंपाक झाला का, स्वयंपाक झाला का. भाकरी आता पटकन जाळ पण गेला आहे का आता.
चालू आहे, चालू आहे. ए श्रीवल्ली, झाला का नाही तुझा स्वयंपाक?
कसली श्रीवल्ली आणि भेळवल्ली, डोळ्यात नाकात तोंडात धूर जायला लागला. काय पुष्पा बघून आले का काय म्हणे श्रीवल्ली.
अगं तुझ्या नुसतं नाकात तोंडात डोळ्यात दूर जायला लागला. माझं ते गुरांचं बघून ते शेण काढून आणि तुझे रानात ते औषध मारून माझं बी मनक गायला यायला लागले की.
8 महिने झालं इथं आहे का गॅस? गॅस भरून आणायचं कळा नाही, नुसतंच गुरांची कामं सांगताय. रोज कशी करते इथं दुरात मी तुम्हाला माहित आहे का? गॉगल लागल अहो मला गॉगल.
अगं तुला गॉगल लागला तर गॉगल आणू आणि ते गॅसचं काय, गॅस आणा येईल की भरून का एवढं काय? आणि कशाचं तरी बिल झालंय का आपलं? लवकर उरक आणि लवकर रानात येते भाकरी घेऊन.
बरं बरं, वा पुढे एवढी भाकरी भाजते आणि लगेच येते. वा पुढं तोवर.
लवकर ये.
हो, लवकरच येते.
वाट बघतोय मी तुझी.
हा हा.
लवकर परका खायचं जेवायचं, उपाशी राहील का पर राहणार? जा लवकर घेऊन.
हा, जाते जाते.
किती गवत वाढले, बांधाला सुद्धा गवत वाढले, तिला गवत सुद्धा काढणं व्हायना, नुसतंच कामाचं सांगते. कवा येते का बकऱ्या घेऊन, कवा काय अवघड आहे बाबा रे. शेतकऱ्याचं जीवन लय बेकार. कधी टायमिंगला खाणं नाही, काय नाही, नुसतं करायचं त्याला कवा भाव येतोय का जातोय का नाही काय माहित.
उरक उरक टपकेनी, लवकर उरक.
झालं की.
उपाशी जायचं.
काय तर कालवण तर काय केलंच नाही, आता चिटणीच नेते बाया बांधून. काय करायचं बाया, लय उराक कांदे नेते. काय करू, पुढे गेल्या ते परत नाही गेली लवकर तर लय वराडत्याला मला. लवकर या म्हणले ते मला एक तर आधीच.
ला ला ली ला लका किती औषध मारून ही झालं तरी लका याय नाही का, जेवत बसली का काय माहिती घरीची. तर मी मारतोय औषध, काढतोय शान. अवघड आहे रे असल्या बायकांचं. शेतकऱ्याला असल्या बायका भेटल्यावर कसं व्हायचं? पहाटे उठून काम केलं पाहिजे बायांनी. आणि हिला का 12 वाजले तरी स्वयंपाक व्हाय नाही. आणि का आमचा लका आली का नाही आणि तर काय दिसत नाही बाबा. अवघड आहे. योगी पंप एक मला टेन्शन देतोय मध्येच. अय लका आलं का नाही?
त्या म्हातारीची एक घरी किरकिर आणि इथं ह्या बाबाची एक किरकिर. काय करावं काय कळ नाही मला. आली की आली की, काय झालंय वरडायला? यस्तोर पण दम निघालाय काय तिथं? काय मला चोपडा हाय व्हय बसायला घरी तवा?
शेतीला काय असल्या बायका म्हणल्यावर लय अवघड आहे. कर कर.
दम तर निघतोय का? करायची होती ना मग कुठली शेती नव्हती करायची तर दुसरी करायची होती.
का आली की बसली का? अरे का आली की बसली वय, लय 2-4 किलोमीटर चालून आल्या गत.
जेवायचं कधी तुम्ही मग?
जेव तुम्ही आधी ते गावात काढ जा.
मला बाय चोपडा लावला होता का काय तवा? घरी येऊन नसती बसली तर तुमचं बडबड चालू झालं.
नाही नाही, तुला आता चोपा देतो की लावून, म्हणजे बसशील तिथं हे करून.
गॅसची टाकी येते का चोपडा लावायला लावली?
लय बोल नको, फटाफटा जा, पटपट काढ आणि नुसतं मासं धरल्या गत बसशील टिंग्या चापसत. लवकर उरक.
बाई, सकाळ धरून एक तर नाश्ता नाही, जेवण नाही, नसतं चहाच्या कपावर आली या तरी ह्या बाबाचं काय बडबडच आहे. म्हातारीचं एक घर ना आणि ह्यांचं एक आहे का जीवाला सुख त्या शेरडांना.
गुरांना मिळतंय खायला पोटाला, पण इथं मला मिळणार नाही. तरी बडबड चालूच आहे अजून. हाय का भाकरीचा तुकडा अजून पोटाला तवरच नसतं. बसली का आणि बसली का लावली या. चहाच्या कपावर माणसाने किती काम करायची असते ती. हा काय आहे का नाही? माणूस आहे का जनावर आहे? जनावरासारखं नुसतं घेताय मला राबू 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 नुसतं. उठल्यापासनं काम चाललंय या. हाय का बसाय साधं पाणी पिलं म्हणलं तरी हाय का? त्यांना तर काय म्हणायचंय? ते तरी कुठं एवढं जेवले ते अजून, त्यांना तरी काय म्हणायचं या. ही दमली.
अय श्रीवल्ली, आज चल जेवायला.
काय? आले आले.
चल लवकर. काढलं गावात?
काढलं की, काय करू?
भाजी बिजी आणली का रे?
कालवण झालंच नव्हतं, चटणीच कालवण आणली गडबडीत. तुम्ही म्हणला उरक उरक म्हणून.
अरे चटणी तर चटणी, आपण शेतकरी आहे, झुकेंगा नाही साला, चटणी सगळं खाईल.
तुम्हाला कांदा आवडतो म्हणून कांदा पण आणलाय.
केस बी आणल्यात काय? लगा लगा लगा, लय तिखट आहे. खा की तू पण. काय झालं? अय लगा.
कारभारी, जिकडं तिकडं पुष्पा पुष्पा चालू आहे व.
मग पुष्पाचा नाद नाही करायचा बाबा.
हा चित्रपट पाहण्यासाठी कोणी ट्रेन खाली जातंय, तर बारकी पोरं चेंगरतायत, तर कोण पिक्चर लावला नाही म्हणून पडदे फाडत आहे.
मग आपल्याला त्याचं काय घेणं देणं आहे?
आपल्याला ह्याचं खूप घेणं देणं आहे. मार्केटमध्ये पिक्चर येण्याआधी 100 कोटीची बुकिंग होते आणि शेतकरी मात्र उन्हातान्हात दोन मेथीच्या पेंड्या घेऊन बसला तर त्याची मेथीच्या पेंड्याला भाव येत नाही. हा कसला न्याय? हा शेतकऱ्यावरती अन्याय होत आहे.
अरे कशाचा अन्यायला काय, ते खर्च बी त्यांचा लय असतो आणि आपल्याला काय रे, आपल्या भाव येईलच की भाव कशाचा आपल्या शेतकऱ्यांना नाही भाव येत. शेतकऱ्यानं सोनं जरी पिकवलं रानात तरी त्या शेत वस्तूला भाव येणार नाही.
त्यांचं काय कष्ट, हवेमध्ये विमान घेऊन इकडे एक आणि तिकडे एक उडवलं की त्यांना वाटतं वा किती भारी पिक्चर. आणि आपण मात्र इथं पेरणी करतो. ह्या शेतकऱ्याच्या हातामध्ये गव्हाचं पेरणी असतो, तो फेकतो ना असं, तो पण हवेसारखी एंट्री असते त्याची, तरी पण कोणाला दया येत नाही.
तसं बरोबर बोलती बर का. आता काय करायचं?
वेगवेगळ्या प्रकारे सीन तयार करून खांद्यावर करून झुकेगा नाही साला म्हणणारा आणि माझा शेतकरी मात्र हे एवढं वजन खांद्यावर घेऊन तो पण हिरोच असतो, तो पण झुकेगा नाही साला.
अरे तुझं बराबरच आहे, आपण पण हिरो आहे. झुकेगा नाही साला, किती कर्ज होऊन दे.
कर्जाचं काय घेऊन बसलाय? या मातीशी, या देशाशी जो प्रामाणिक राहतो ना जो शेतकरी, तोच खरा हिरो असतो. काही लोक सिनेमा हॉलमध्ये जातात, 400 ते 500 रुपयांची तिकीट फाडतात, तिथले पॉपकॉर्न घेतात, तिथले ड्रिंक पितात. त्यांच्याकडे मात्र त्यांच्याकडे पैसे आहेत, तिथे ते कधी वाद घालत नाहीत, आहे ते किमतीत ते घेतात. मात्र उन्हातानात रस्त्यावर बसणारा माझा शेतकरी मी तिच्या दोन पेंड्या घ्यायला सुद्धा ह्यांच्या जीवावर येतं. हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
अगं मला प्रश्न करून काय उपयोग आहे? हे आपल्या देशात कसं आहे माहिती आहे का, जे जास्त कष्ट करतो त्याला कमी पैसे भेटतात आणि जे कमी कष्ट करतो त्याला जास्त पैसे भेटतात. त्यामुळे आपलं कष्ट करूनच आपण मरणार आहे, लक्षात राहून दे.
नाही, हा शेतकऱ्यावरती अन्याय आहे.
आता अन्याय आहे, पण आता त्या अन्यायाला वाचा फोडणार कोण आहे?
म्हणजे मनोरंजनाच्या उद्देशाने कोट्यवधी रुपये खर्च करणार आणि शेतकरी मात्र राब राब राबून ह्या मातीतच हे होणार का?
हो, बरोबर आहे, मातीतच मरणार शेतकरी.
म्हणजे 100 कोटीचे पिक्चर येण्या अगोदरच त्याचे 100 कोटीचे ऑनलाईन बुकिंग होत आहे. आसमानी संकटापुढे शेतकरी हरतो, कधी नैसर्गिक संकटापुढे शेतकरी हरतो, पण तरीही पुढच्या वर्षी खांदा वर करून झुकेगा नाही साला असं म्हणत या मातीशी शेतकरी एकजूट राहतो.
अय श्रीवल्ली, समजा तुझं खरं आहे की खा मग. आपला देश कृषी प्रधान आहे, त्या कृषी प्रधान देशातल्या शेतकऱ्याला लय किंमत नाही. तू किती बडबड केलं तरी त्याचं कोण बघणार नाही. काय उरक, खा पटपट ही चटणी तूच, आणि आपल्याला जायचंय धारा कराय. उरक, माझं झालं जीवलो तरी तुझं बडबडच चाललंय आता.